सर्वांनी घोषणा द्यायच्या आहे. अरे एवढी माणसं कशाला?
दादा, ह्या इथं शेवट करणार आहे ना?
एवढी माणसं कशाला? एवढी माणसं कशाला?
आज नांद्रे गावामध्ये नांदणी मठाचा जो हत्ती माधुरी नावाचा नेलेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये हा लढा, निषेध लढा म्हणून नांद्र्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांनी एकत्रित येऊन हा अतिशय संविधानात्मक पद्धतीने मोर्चा आम्ही काढलेला आहे की ह्याची नांदी आहे. खरं तर आम्ही लोकशाहीवादी माणसं, आम्ही लोकशाहीला मानतो, त्या पद्धतीनं प्राणीमात्र संघटनेला मानतो. आम्ही कायदा हातात घेणार नाही, परंतु ज्या पद्धतीनं हत्ती नेण्यात आलं जे कारण सांगून ते आम्हाला मान्य नाही. आम्ही निश्चितच या गोष्टीचा निषेध करतोय आणि ही केवळ नांदी आहे, ये तो फिर झाकी है, पूरा हिंदुस्तान बाकी आहे. आम्ही काय करू हे याचा पत्ता लागू देणार नाही. निश्चितच लोकशाहीमध्ये जनभावनेचा सुद्धा आदर केला पाहिजे आणि त्याचा आदर करून हे केलं पाहिजे. आमच्या मित्रांनी सांगितलं, आम्ही हा लढा संविधानाचा सुद्धा अशा पद्धतीने लढू. आम्ही यांच्या लढ्याला, आव्हानाला सर्व जनता सर्व अतिशय मोठ्या मानाने पाठिंबा व्यक्त करतो. एवढं बोलून मी माझं मनोगत संपवतो.